हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण दुसरा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता पाचव्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पुढे वाचते आहे. सातव्या अध्यायाच्या अठ्ठावीसाव्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या मनुष्याने आपल्या पापकर्मांचा पूर्णपणे अंत केला आहे आणि या प्राकृत म्हणजे भौतिक जगताच्या द्वंद्वातून मुक्त झाल्याने जो पूर्णपणे सत्कर्म परायण झाला आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये युक्त होतो. तर आपण सगळेच सात पॉइंट अठ्ठावीस हा श्लोक काढूया आणि वाचूया. येषां तु अंतगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्तः भजन्ते मां दृढव्रतः. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्मे केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तर भगवंतानी हे आधीच सांगितलेलं आहे. <clears throat> तर असे लोक आहेत ते काय आहेत? सत्कर्म परायण झालेले आहेत. तर असा व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये युक्त होतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की आपण जेव्हा जीवन जगत असतो तेव्हा आपल्या जीवनात दोन गोष्टी नेहमी घडतात, अप्रिय संयोग आणि प्रिय वियोग. तर अप्रिय संयोग म्हणजे काय? अप्रिय म्हणजे काय? आपल्याला जे प्रिय नसतं संयोग, तेच बरेचदा आपल्या जीवनात येतं. आवडत आवडत नसलेली माणसं आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला काम करायला लागतं, घटना घडतात अयोग्य, अशा रीतीने म्हणजे अप्रिय संयोग होतो, नको असलेलं प्राप्त होतं. आणि दुसरं काय आहे? प्रिय वियोग, जे आपल्याला आवडतं आहे, जे कार्य करायला आवडतं आहे, बरेचदा ते करायला मिळत नाही, दुसरंच कार्य करायला लागतं न आवडणारं. प्रिय व्यक्ती आहेत ते आपल्या जीवनातनं निघून जातात, गैरसमज होतात, असं सगळं आपल्या जीवनात घडत असतं. तर आपण त्यावेळी जाणायचंय की हे असं होतच राहणार आहे, अप्रिय संयोग आणि प्रिय वियोग. <clears throat> आणि मग आपण काय करत राहायचंय, दृढपणे भक्तिमय सेवेत मग्न राहायचं आहे. तर जसं इथे अ लिहिलं आहे ना की द्वंद्वाबद्दल, की या प्राकृत जगताच्या द्वंद्वातून मुक्त झाल्याने, तर द्वंद्व म्हणजे काय आहेत, आपल्या जीवनात येणारे विरुद्ध विरुद्ध प्रकारची हे सगळ्या घटना. कधी मान मिळतो, कधी अपमान होतो, कधी सुख येतं, कधी दुःख येतं. तर अशा रीतीने ही द्वंद्व आपल्या जीवनात येतच राहणार आहेत. त्यामुळे वैष्णवाचार्य समजवतात की या द्वंद्वांनी प्रभावित होऊ नका. आणि जसं भगवंत सांगतात आठव्या अध्यायात, दुःखालयम अशाश्वतम, तर हे भौतिक जगत कसं आहे, दुःखालय आहे, दुःखाचं घर आहे आणि अशाश्वत आहे. इथे सतत काहीतरी बदल होत असतात. तर आपला हा जो आपलं हे जे मन आहे हा, तर त्या मनामध्ये सतत आपल्याला विचलित करणं विचलित करणाऱ्या घटना आहेत, त्या काय असतात, आपल्याला त्या मनात आपल्याला वाईट वाटत असतं. म्हणजे काय वाटतं, आपल्या आपलं मन विचलित करणाऱ्या घटना रोजच्या रोज आपल्या जीवनात घडतच असतात, घडणारच आहेत, हे आपण स्वीकारलं पाहिजे. तर वैष्णवाचार्य आपल्याला समजावतात की हे भौतिक जगत आहे, इथे हे सगळं होणारच आहे, दुःखालय आहे, स्वतः भगवंतांनी सांगितलंय. आपण मात्र भक्ती करत राहायचं आहे आणि जाणायचंय की माझ्या जीवनाचं अंतिम ध्येय भगवान श्रीकृष्णांच्या चरणाप्रती मला प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. तर हे ध्येय कधी विसरायचं नाहीये. आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे की मी प्रत्येक गोष्टीचा नियंत्रण करता नाहीये. थोडेसे नियंत्रण आहेत आपल्या हातात. आपण बटन फिरवलं की पंखा लावू शकतो, बटन दाबलं की एसी ऑन करू शकतो. तर काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये आहेत, हा, मात्र प्रत्येक गोष्टीचा नियंत्रण करता मी नाहीये हे आपण स्वीकारायचं आहे आणि भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये आपण मग्न राहायचं आहे. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत ते वाचूया. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर <clears throat> जे वास्तविकपणे भगवत भक्तीमध्ये युक्त झालेले आहेत ते पूर्वीच कर्मफलातून मुक्त झालेले असतात.
तर जो व्यक्ती निष्ठेने दृढपणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न आहे, भगवंत दिव्य आणि भगवंतांच्या प्रती केलेल्या सगळ्या सेवा आहेत त्या सगळ्या दिव्य आहेत. तसं दिव्य भगवंतांची सेवा करणारा जो व्यक्ती आहे, दृढपणे निष्ठेने भक्ती करतो आहे, तर तो व्यक्ती आहे तो आधीच कर्मफळापासून कर्मबंधनापासून मुक्त आहे. का बरं असं? कारण भगवंतांप्रती केलेलं जे कर्म आहे त्याला म्हटलं जातं अकर्म. भगवंतांना केंद्रबिंदूत ठेवून भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलेलं प्रत्येक कार्य हे अकर्म आहे. जसं सकर्म म्हणजे सकाम कर्म म्हणजेच काय, फळाच्या अपेक्षेसहित केलेलं कर्म आपल्याला कर्म बंधन देतं, कर्मफळ त्याचं आपल्याला भोगावंच लागतं. का? कारण सकाम कर्म हे आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण करत असतो. मात्र अकर्म जे केलं जातं ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी व्यक्ती करतो आणि असं अकर्म आहे ते कर्मबंधन देत नाही. भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलेली जी भक्तिमय कार्य आहेत ती आपल्या पूर्व कर्म फळांना सुद्धा नष्ट करणारी असतात. तर असा हा जो भक्तीत मग्न आहे आणि कर्मफळापासून कर्मबंधनातून मुक्त आहे व्यक्ती, त्याच्यामध्ये पाप प्रवृत्ती नाहीये. का बरं त्याच्या हृदयामध्ये मनामध्ये पाप प्रवृत्ती नाहीये? कारण की तो सतत भगवंतांची सेवा करण्यात मग्न आहे, भगवंतांसाठीच तो प्रत्येक कार्य करतो आहे, त्यामुळे त्याचं हृदय हळूहळू हळूहळू शुद्ध होत जात आहे. श्रवण करतो आहे, भगवंतांचा नाम जप करतो आहे, कृष्ण प्रसाद खातो आहे, हृदय शुद्ध होत जात आहे, त्यामुळे त्या हृदयात पाप प्रवृत्ती नाही. तर मग कोणी म्हणेल की असा भक्ती करणारा व्यक्ती आहे, त्याच्या जीवनात आपल्याला दुःख येतं हे दिसतं, हे का बरं होतं? तर आपण जाणावं की भगवंतांच्या इच्छेनेच भक्तांच्या जीवनात दुःख येतं. तर एक आपण जाणलं आहे की कर्मानुसार आपल्या जीवनात सुख आणि दुःख येतात, पण जो दृढपणे भगवंतांची भक्ती करतोय त्याची सगळी कर्मफळं नष्ट होतात. मग भक्ताच्या जीवनात सुख आणि दुःख येतं ते कसं? तर भगवंत ते देतात. भगवंत भक्ताच्या जीवनात सुख देतात जेणेकरून त्या सुख सुविधांचा उपयोग करून हा भक्त भगवंतांची आणखीन चांगल्या प्रकारे सेवा करू शकेल. भगवंत भक्ताच्या जीवनात दुःख देतात जेणेकरून भक्त आहे तो भगवंतांच्या आणखीन जवळ जाईल, भगवंतांना आणखीन शरणागत होईल आणि दृढतेने अतिशय अगतिक होऊन भगवंतांचा असा आश्रय तो घेईल, भगवंतांसाठी इतका आक्रोश करेल की तो भगवंतांच्या आणखीन निकट जवळ जाईल. तर आपण जाणावं की हे सगळं होतं आहे ते भगवंतांच्या इच्छेनेच होत आहे. पुढे श्रील प्रभुपाद पद्मपुराणाचा श्लोक देत आहेत. या विधानाला पद्मपुराणात पुष्टी देण्यात आली आहे. पुष्टी देण्यात आली आहे म्हणजे हे जे सांगितलंय तेच पद्मपुराणात सुद्धा सांगितलं आहे. अप्रारब्ध फलम पापम कूटम बीजम कूटम बीजम फलोन्मुखम क्रमेणैव प्रलीयेत विष्णू भक्तिरत आत्मना. जे भगवत भक्तीमध्ये युक्त झाले आहेत, कृष्ण शेवटी लिहिलंय बघा, विष्णू भक्तिरत आत्मना. जे भगवत भक्तीमध्ये युक्त झालेत, मग्न झाले आहेत, त्यांची सर्व कर्मफळे, कुठची कुठची कर्मफळं दिलीत पहिल्या ओळीत दिलीत बघा. शेवटचा शब्द आहे पहिल्या ओळीतला फलोन्मुख. फलोन्मुख म्हणजे काय, जी प्रारब्ध आहेत, म्हणजे जी आपण आता या जीवनात भोगत आहोत, आपल्याला आधीच प्राप्त झाली. जसं आपण बघितलं आपला ऑलरेडी जन्म झाला आहे एका विशिष्ट कुळामध्ये, घरामध्ये, घरची सांपत्तिक स्थिती एक विशिष्ट प्रकारची होती, प्राप्त झालेलं रूप आपलं एका विशिष्ट प्रकारचं आहे, आपल्याला काही विशिष्ट इतकं शिक्षण मिळालेलं आहे, काही आपली काय म्हणतात जुनाट अशी रोग दुखणी सुरू आहेत, काहींच्या जीवनामध्ये काही कोर्ट कचेऱ्या चालू आहेत. तर अशा रीतीने कर्मफळं कशी आहेत, फलोन्मुख आहेत, म्हणजे प्रारब्ध आहेत. तर वाचते आहे, मग ती कर्मफळे फलोन्मुख असोत किंवा बीज रूपामध्ये असोत. तर पहिल्या ओळीत दिलाय बघा सगळं, अप्रारब्ध फलम पापम कूटम बीजम. तर या वेगवेगळ्या अवस्थेतील ही सगळी कर्मफळं असोत, भगवत भक्तीमध्ये युक्त झाल्याने ही सगळी कर्मफळं आहेत ती हळूहळू नष्ट होतात. क्रमेण एव प्रलीयेत. तर क्रमेण म्हणजे काय, हळूहळू, क्रमाक्रमाने. प्रलीयेत म्हणजे नष्ट होत जातात. <clears throat> अं, पुढे वाचते आहे. भक्तीची शुद्ध करण्याची शक्ती अत्यंत प्रभावी आहे, म्हणून तिला पवित्रम उत्तमम असे म्हणतात. तर श्लोक दुसरा वाचतो आहे, त्यातल्या पहिल्या ओळीतले शेवटचे शब्द आहेत. तर अशी ही जी भक्ती आहे ती पवित्रम उत्तमम करणारी आहे. तर उत्तम म्हणजे दिव्य होय. तर पवित्रम म्हणजे पवित्र करणारी आहे आणि उत्तमम म्हणजे दिव्य. तर उत्तम या शब्दाबद्दल फोड करून प्रभुपाद समजवतायत. तमस म्हणजे भौतिक जग अथवा अंधकार होय. तसेच उत्तम म्हणजे प्राकृत कर्माच्या पलीकडे जे आहे ते होय. तर तम म्हणजे काय? अंधकार, अविद्या, अज्ञान. म्हणजे जाण मानणं काय ह्यामध्ये मानतो मनुष्य, जीव काय मानतो, मी हे शरीर आहे. आणि असं मानत तो काय म्हणतो, अहम ममेती, हा माझा देह आहे, या देहाशी संबंधित सगळं आहे ते माझं आहे, असं तो विचार करतो. याला म्हटलं जातं तममध्ये असणं, अंध्य अज्ञानात असणं. आणि त्यावेळी तो विसरून जातो काय, की मी आत्मा आहे, आणि तो देहात्म बुद्धीमध्ये राहतो. त्यावेळी त्याला स्वतःच स्वरूप जाणत तो नाही. मी जीवेर स्वरूप है कृष्ण नित्यदास हे तो जाणत नाही. आणि भगवंत माझे स्वामी आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, परमेश्वर आहेत, तेही तो जाणत नाही, भगवंताचं स्वरूप जाणत नाही. याला काय म्हटलं जातं, तमस किंवा तमोगुणाच्या प्रभावात असणं असं म्हटलं जातं. आणि इथे प्रभुपाद समजवतायत उत्तम म्हणजे काय आहे, तर या प्राकृत कर्माच्या पलीकडे जे आहे ते होय. म्हणजे भक्ती आपण जेव्हा करतो तेव्हा काय होतं, हे सगळे जे आपल्या जीवनात अज्ञान आहे, तो अज्ञानाचा अंधकार आहे, त्यापासून आपण मुक्त होतो. भक्ती करताना आपण जाणतोय, श्रवणम करतोय भक्तांच्या संघात, तर जाणतोय की मी कोण आहे. आपल्याला जाणीव होते भगवंत कोण आहेत, भगवंत माझे स्वामी आहेत, त्यांचा माझा संबंध काय आहे ते आपण जाणतो. आणि मी आत्मा म्हणून काय कार्य केलं पाहिजे, हे सगळं ज्ञान आहे ते आपल्याला कृष्ण भक्ती करताना प्राप्त होतं. तर पवित्रम उत्तमम तर ही जी आपण भक्तिमय सेवा करतो आहोत ती कशी आहे? आपल्या सगळ्यांना पवित्र करणारी आहे. जो जो भक्ती करेल त्याचं जीवन पवित्र होतं आणि उत्तम होतं. तर ही भक्तिमय सेवा आपण रोज नियमितपणे दृढपणे करायची आहे. रोज आपण भगवंतांविषयी श्रवण करायचं आहे. तर हे सगळं आवश्यक आहे. तर जसं आपण म्हणतो ना की शरीराला आवश्यक अन्न आहे, तर जेव्हा आपण शरीराचं पोषण योग्य त्या आहाराने करतो आणि असा आहार घेतल्यामुळे काय आहे, आपण तंदुरुस्त राहतो. तसंच आपण आपला आपण जे आत्मा आहे, या शरीरात राहणारा हा जो जीव आत्मा आहे त्याला भक्तीचं भोजन दिलं पाहिजे. हरिनामा हरिनाम हा आत्म्याचा आहार आहे. तर आपल्याला आपण जाणलं पाहिजे की आपलं शरीर पण नीट तंदुरुस्त ठेवायचं आहे योग्य आहार देऊन, जेणेकरून काय होईल, आपण भगवान श्रीकृष्णांची वेगवेगळी जी भक्तिमय सेवा आहे ती व्यवस्थितरित्या करू शकू. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, कधी कधी भक्त हे साधारण मनुष्याप्रमाणेच कर्म करीत असल्याचे दिसले तरी भक्तियुक्त कर्मांना प्राकृत कधीच समजू नये. तर कधी कधी आपण बघतो की भक्त आहेत तेही नोकरी करतायत, कामधंदा करतायत, रोज म्हणजे बाजारात जातायत, स्वयंपाक करतायत, सगळं. तर अरे कोणी बाहेरचा माणूस आहे तो तर म्हणेल की काय साधारण आमच्याप्रमाणेच तर आहे सगळं जीवन चाललेलं. पण भक्त आहे त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू त्याचं इंद्रिय तृप्ती नाहीये. त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ हा भक्त कार्य करतो आहे. त्यामुळे त्याची कार्य जी आहेत ती कशी आहेत? सगळी भक्तियुक्त कार्य आहेत आणि त्यामुळे त्या कार्यांना प्राकृत भौतिक समजायचं नाही. भौतिक कर्म ही आपल्याला कर्मबंधन देतात, पण पण भक्तियुक्त कर्म आहेत ती आपल्याला कर्मबंधनातून सोडवतात. आदल्या जन्मी काही वाईट कार्य केलंय, आधी काही वाईट कार्य केलंय, तर त्या सगळ्या कर्माची फळं या भक्तीमुळे स्वच्छ धुतली जातात. पुढे वाचते आहे, ज्याला वास्तविक दृष्टी आहे, वास्तविक म्हणजे खरी दृष्टी आहे, आणि जो भक्तीशी परिचित आहे, जो भक्ती म्हणजे काय जाणतो आहे, तो जाणू शकतो की भक्तांचे कर्म म्हणजे प्राकृत कर्म नव्हे, तर ते कर्म म्हणजे प्राकृतिक गुणदोषांच्या पलीकडे आणि आध्यात्मिक व भक्तिमय कर्म असते. तर भक्तांच्या क्रिया आपण बाहेरचा व्यक्ती कोणी असेल तर तो जाणू शकणार नाही.
भक्तांबद्दल पण ज्याला नीट माहिती आहे, जो भक्तीशी परिचित आहे, तो जाणू शकतो की हे भक्त आहेत ते भगवंतांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कर्म करत आहेत. म्हणून ही जी कर्म आहेत ती कशी आहेत, या प्राकृतिक गुणदोषाच्या पलीकडे आहेत. या जगतात प्रत्येक कार्य आहे त्याच्यामध्ये काय असतं, काहीतरी गुण असतं, काही दोष असतो. प्रत्येक कर्म करतो आपण, चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ मिळतं, वाईट कर्म केलं तर वाईट फळ मिळतं. मात्र ही जी भक्तिमय कर्म आहेत ती कशी आहेत, या गुणदोषाच्या पलीकडची आहेत, कर्मबंधन न देणारी आहेत. आणि अशी कर्म कशी आहेत, आध्यात्मिक आहेत, दिव्य आहेत, कारण ती भगवंतांच्या संतुष्टीसाठी केली जातात. तर अशी भक्तिमय कर्म आहेत ती मनुष्याचं जीवन उजळून टाकते, पवित्र करून टाकते. तर अशी ही भक्ती आहे ती पवित्रम इदम उत्तमम अशी आहे. तर आपला हा पॅराग्राफ पण पूर्ण झाला आहे आणि आपली वेळ पण व्हायला झाली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया.
श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.